अश्वमेध यज्ञाची तत्व आणि अश्वमेध यज्ञाच्या परिमितीनुसार जी जी धर्मकार्य यादवांकडून होतील ती करण्याचा आमचा मानस आहे, जो आतापर्यंत यशस्वीरित्या आम्ही पार पाडला.
अश्वमेधात या यज्ञाच्या ठिकाणी ज्या समिधा अर्पण केल्या जाणार,
हा.
ज्या रुचांचा उच्चार केला जाणार, जेणेकरून तो सारा स्वाहाकार देवतांना मिळणार, देवतांची शक्ती प्रबळ होणार, याच्यासाठी देवेंद्रानं मार्गदर्शन केलं म्हणून हा आपण अश्वमेध करताय.
हा. जरूर.
दुसऱ्यांना सांगितलं म्हणून हे काम करण्यासाठी तुम्ही तत्पर ठरलात, हरकत नाही, दुसऱ्याच्या सांगण्यानं तुम्ही चालताय.
हा.
पण अश्वमेधातच समिधा अर्पण केल्या जातात, अश्वमेधातच हविर्भाग दिला जातो, अश्वमेधातच रुचा म्हटल्या जातात का?
मुळीच नाही.
इतरत्र यज्ञात सुद्धा रुचा म्हटल्या जातात. त्या प्रत्येक देवतेच्या आहेत. सुरुवात रुचांची सुरुवात रुद्र देवतेपासून सुरुवात होते. रुद्राला रुचा दिल्याशिवाय, रुद्राला स्वाहाकार दिल्याशिवाय या विश्वाच्या ठिकाणी यज्ञ सुरू होत नाही. मग अश्वमेधच करण्याची गरज काय? पुण्याचा संचय आणि देवतांना जर का आविर्भाग द्यायचा होता तर वैष्णव याग करा, रुद्रयाग करा, देवी याग करा, इतरत्र कित्येक याग आहेत, असे यज्ञ पार पडा. वैष्णव याग शंभर केल्यानंतर साक्षात देव प्रकट होतो, ते पुण्य संचय करता येतं. मग अनेक प्रकारचे यज्ञ असताना घातक ठरणारा आणि दुसऱ्याच्या जीवावर बेतणारा अश्वमेधच का?
युवराज सुयोधन, अगदी रास्त शंका मी आपण उपस्थित केला.
हम्म?
अश्वमेधच यज्ञ आम्ही का करतोय याच्या मुळाशी कारण आहे. कारण मी प्रथमतःच आपल्याला म्हणालो, आमच्याकडून कोणतीही हत्या किंवा पापक्षालनार्थ आम्ही यज्ञ करत नाही. मग पुण्य संचय वाढला जावा यासाठी जर आमचा यज्ञ असेल तर अश्वमेध यज्ञ हा एकच पर्याय ठरू शकत नाही. परमेश्वरी किमयेनं या विश्वात कित्येक अशी तीर्थ आहेत, त्या तीर्थात स्नान केल्यानंतर पुण्याचा संचय वाढला जाऊ शकतो. पण आम्ही अश्वमेध यज्ञ का केला याच्या मुळाशी असणारं कारण, ज्यांच्या मार्गदर्शनायोगे हा अश्वमेध आम्ही करतो ते म्हणजे देवराज देवेंद्र महाराजांची इच्छा. त्यांच्याच नंदनवनात असणारा अश्व त्यांनी द्वारकेत आणला. अर्थात त्यांनी सूचित केलं, देवतांना हविर्भाग देण्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थानं अश्वमेध यज्ञच करा. आणि तो यज्ञाश्व हा त्यांनी जो दिला तोच आम्ही वापरला. आणि म्हणूनच ज्येष्ठांनी जी परिमिती आखली ज्येष्ठांनी जो निर्णय घेतला त्या ज्येष्ठांच्या निर्णयात आम्ही बालवीर सामील झालो आणि म्हणूनच आम्ही अश्वमेध केला.
अश्वमेधाचा पूर्ण संचय करण्याची गरज होती तर एकच करावं, कारण अश्वमेध केल्यानंतर जीवितहानी होणार, कोणतरी विरोधाला उभा राहणार आणि विरोधाभास निर्माण झाल्यानंतर शस्त्र संघर्ष होणार, रक्तपात होणार, एखादा जीव मारला जाणार, मारलेल्या जीवाची पत्नी असेल ती वैधव्याला बसणार, मग अशा वैधव्याला बसलेल्या स्त्रीचं तुम्ही काय करणार?
जरूर. हा हा.
हे अनेक प्रश्न निर्माण होणार आणि असे प्रश्न या विश्वात निर्माण होऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न करतोय. आणि अश्वमेधाचा जर का तुम्हाला पुण्य संचय करायचा असेल तर गंगा तीरी चला, गंगेत स्नान करा आणि गंगेत स्नान केल्यानंतर ठराविक मंत्रोच्चार केल्यानंतर ते अश्वमेधाचं पुण्य स्नानानं सुद्धा मिळतं. मग दुसऱ्याचा घात करून तुम्हाला अश्वमेधाचं पुण्य कशाला?
युवराज सुयोधन, गंगातीरी स्नान केल्यानंतर अश्वमेधाचं पुण्य मिळतं, पण मुळातच देवतांना आविर्भाव प्राप्त व्हावा म्हणून हा अश्वमेध यज्ञ आम्ही केलेला आहे. आणि म्हणूनच बोला.
आविर्भागासाठी ऐक म्हणतोय, आविर्भागासाठी पर्यायी यज्ञ कितीतरी आहेत आणि ते केल्यानंतर साऱ्या देवतांना त्या यज्ञाची आहुती मिळते.
हा.
मग असं असताना तुझा अट्टाहास एकच आहे की तुम्हाला अश्वमेध आहे, तुम्हाला मार्गदर्शन करणारा देवेंद्र चुकीचा आहे असं माझं ठाम मत आहे.
ज्येष्ठाने जो मार्ग आम्हाला दाखविला, ज्येष्ठाने आपलं जे एक मत केलं त्या मताला दुजोरा देणं आम्हा बालवीरांचा धर्म होता. अर्थात त्यांच्या मताला त्यांच्या मताला आम्ही डावलू शकत नव्हतो. तुम्ही बोलून मोकळे झालात, गंगा तीरावर स्नान केल्यानंतर अश्वमेधाचं पुण्य मिळतं, पण अश्वमेध यज्ञ ज्या परिमितीनुसार आणि ज्या तत्वानुसार केला जातो ती परिमिती आणि ती तत्व अवलंबण्यासाठी यादव सक्षम होते, म्हणून आम्ही गंगा तीरावर स्नान केलं नाही, आम्ही अश्वमेध यज्ञ केला.
अश्वमेध फक्त एकाच गोष्टीसाठी केला जातो, पापक्षालनासाठी.
हा
तुमच्याकडून जर पापक्षालन झालं नसेल तर ते करणं योग्य नाही. याच्यासाठी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, या विश्वाच्या ठिकाणी जोपर्यंत सुयोधन तुमच्या समोर उभा आहे तोपर्यंत अशा प्रकारचं कृत्य तुम्हाला करू देणार नाही. आणि सुयोधन जेव्हा तुमच्या समोर पहाडाप्रमाणे उभा आहे त्याला चूर्ण करण्याचं जर का सामर्थ्य तुमच्या अंगी असेल तरच ते तुम्हाला शक्य आहे.
हा. युवराज सुयोधन, मी कर्तव्याचा पूजक आहे, मी कर्तव्याचा उपासक आहे. अर्थात जी माझ्या माती जबाबदारी आहे ती भूषविल्याशिवाय मी मागे जाणार नाही. जर सामोपचारानं आमचा यज्ञाश्व तुम्ही देत नसाल तर यज्ञाश्वाची मुक्तता केल्याशिवाय मी राहणार नाही. युद्धाचं आव्हान देतोय.
रे कडकडीया ज्वाळा, रगरगरे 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 कडका कडकडीया ज्वाळा, पेटवून टाकीन मी शत्रू आत्माचा, पेटवून टाकीन मी, पेटवून टाकीन, पेटवून टाकीन मी शत्रू आत्मा. रगरगरे रगरगरे कडकडीया ज्वाळा, कडकडीया ज्वाळा.
राम.
आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुकारे व्यवहारी, तुकारे राजा तुकारे व्यवहारी, तुकारे राजा. नेईल ओढूनी खाऊकल सताना, नेईल ओढूनी खाऊकल सताना, तुला हे हरिविना हरिविना तुकारे व्यवहार.
थांब थांब, का युद्ध थांबविला?